नगर येथील पूर्णवाद लाइफ मॅनेजमेंट संस्थेच्या वतीने यंदाचा उद्योगरत्न पुरस्कार तिरुपती देवस्थानचे विश्वस्त आणि अहमदनगर येथील उद्योजक सौरभ बोरा यांना जाहीर करण्यात आला आहे, अशी माहिती पूर्णवाद परिवाराचे कार्यकर्ते गणेश गवळी यांनी दिली. दिवंगत डॉक्टर आर पी पारनेरकर यांनी घालून दिलेल्या आदर्शांना अनुसरणाऱ्या पूर्णवाद लाइफ मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट मुंबई या सामाजिक आध्यात्मिक समूहाच्या वतीने दरवर्षी पुरस्कार दिले जातात. डॉक्टर आर पी पारनेरकर हे महाराष्ट्रातील एक महान तत्वज्ञ होते. त्यांनी जीवनाच्या सर्व पैलूंना स्पर्श करणारा पूर्णवाद हा विचार मांडला. समूहाच्या मुंबई केंद्राने या महान आध्यात्मिक तत्ववेत्त्याच्या स्मरणार्थ वार्षिक पुरस्कार म्हणून अर्थशास्त्र आणि उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाचा गौरव करण्यासाठी पुरस्काराची स्थापना केली आहे. उद्योग क्षेत्रात या देशासाठी दिलेल्या अतुलनीय योगदानाबद्दल या वर्षीचा डॉक्टर आर पी पारनेरकर उद्योगरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस या पुरस्कारासाठी सौरभ बोरा यांच्या नावाचा प्रस्ताव समोर आला आणि त्याला पारनेर येथे झालेल्या बैठकीमध्ये पूर्णवाद परिवाराचे प्रमुख विष्णू महाराज पारनेरकर यांनी मान्यता दिली आणि बोरा यांचे नाव पुरस्कारासाठी घोषित करण्यात आले, असे गवळी यांनी सांगितले. डॉक्टर आर पी पारनेरकर अर्थशास्त्र आणि उद्योगरत्न पुरस्कार प्रदान सोहळा वाशी, नवी मुंबई येथे एकोणतीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता होणार आहे. रोख पारितोषिक, करंडक आणि सन्मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.